एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मराठी पोएमचा पोएट्रीचा तास होता. तर त्या याच्यामध्ये पारंब्या शब्द आला. तर पारंब्या, आता इकडे एक बिल्डिंग, इकडे एक बिल्डिंग, त्या मुलीला देखील काय माहिती. तर तिनं त्या मॅडमला विचारलं, मॅडम what is this पारंब्या? पण हल्लीच्या मॅडम पण हुशार असतात, त्यांनी लगेच ते नूडल्स असतात ना, ते शिजवल्यावर होईल तशा पारंब्या असतात. आता सगळा हा प्रकार आहे, सगळीकडे ज्ञान इतकं उतू जाते. टीव्ही म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपवरनं टीव्हीला तर केवढ्या चॅनेल आहेत आणि टीव्हीत बघा आता तुम्ही, आता ही साधारण जेवायची वेळ असते ना 1-1.5 वाजता, आता आपण सगळे रिटायर माणसं, तुम्ही नाही, आपण इथं जमलेले सगळे, समोरचे श्रोते सगळे रिटायर झालेलेच असतात. तो तुम्ही वेळ घालवायला नाही, तो वेळ घालवायचो काय का परत काय माणूस लग्न का करतो, वेळ घालवायचो म्हणून परत नाही तर डोकं फिरवलं असतं तुम्हाला सांगतो. असं सगळं वेळ घालवण्यासाठी सगळं चाललेलं आहे तुम्हाला सांगतो. कवी म्हटल्यानंतर कसं पानो पाने शुभशकुनांच्या कोमल ओल्या रेषा, काय पाडगावकरांना सुचलंय खरं. मी आयुष्यभर 50 वर्ष पानं खाल्ली पण मला कधी विवळ नाही. किंवा हिरव्या पानात पानात काही चावळ चालते, आपले मानोरांना सुचलंय. किंवा असं सगळीच मंडळी असलं काही मला तुम्हाला सांगतो खरंच कवी म्हणजे कसं हळुवार, तर हळुवार शब्दाचा अर्थ मला हळू केलेला वार असं सांगतो. म्हणजे तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. आता असं ते तुझा गळा धरू का माझा गळा धरू, खरंच असे दिवस आले. तो गेल्या वर्षी आमच्या इथं संक्रांतीला तिळगुळ देताना मारामारी झाली तुम्हाला सांगतो. एका गटाचे लोक दुसऱ्या गटाला तिळगुळ द्यायला लागले, मग तिळगुळ घ्या गोड बोला, तो म्हणे तिळगुळ ठेवायचा आणि चालू पडायचं म्हणे, गोड बोला कोणाला शिकवता म्हणून. असं अमृत तुमरीवर माणसं येतात तुम्हाला सांगतो. असं खरं तर तुम्ही सोडवायला गेले ना तर दोघे मिळून तुम्हाला धोपटतात तुम्हाला, म्हणून कुणाच्या मधी नाही. असला सगळा हा प्रकार आहे. म्हणजे कविता म्हणजे कसं चंद्र चांदणं सगळे खरंच. अहो कवी म्हणजे कसं, आमचे कवी इतके नाजूक तुम्हाला सांगतो, चांदण्यात टोपी घालून बसतात तुम्हाला सांगतो, चंद्रकिरणांचा ताप सहन होत नाही, इतकं नाजूक कवी. आमचा एक कवी तर तुम्हाला सांगतो, ते टोस्टरमध्ये ब्रेडचे स्लाइस टाकतो ना आपण, तर ते असं एकदम गरम होऊन खडक्कन वर येतात. तर तो जो काळा झालेला भाग आहे ना, त्याला तो पहिल्यांदा बर्नॉल लावायचा तुम्हाला सांगतो, त्याला ते सहन नाही व्हायचं. इतकं कवी म्हणजे हळुवारच तुम्हाला सांगतो, म्हणजे इतकंच ते पारिजातकाचं फूल डोक्यावर पडलं ना तर त्यानं टेंगूळ आला असं. तर असा सगळा हा प्रकार म्हणजे प्रेयसी वगैरे तर
बरं, तुमचा प्रेमविवाह झाला का नायगावकर?
नाही.